धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारांच्या भेटीगाठीवर भर, मतदारांचा उदंड प्रतिसाद तर प्रगती पॅनलचा विजय निश्चित. याबाबत अधिकृत अशी की दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया मतदान प्रक्रिया पार पडणार असून दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षासाठी सदर ही निवडणूक घेण्यात येत असून दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते चार दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडत असून यासाठी धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीत प्रगती पॅनलच्या वतीने उमेदवारी जाहीर करण्यात आली असून शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवित असून प्रगती पॅनलच्या सर्वच उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात असून आज जिल्हा परिषदेच्या प्रत्येक विभागात प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांनी भेटीगाठीस सुरुवात केली असून यासाठी त्यांना उदंड असा प्रतिसाद मतदारांकडून मिळत आहे. मागील काळात देखील प्रगती पॅनलच्या माध्यमातून विविध विकास कामे केली, सभासदांच्या हिताचे निर्णय घेण्यात आले, सभासदांचे विविध योजना सभासदांसाठी या ठिकाणी राबविण्यात आल्या. त्याचबरोबर येत्या काळात देखील प्रगती पॅनलच्या माध्यमातून सभासदांच्या हिताच्या निर्णयासाठी पुन्हा एकदा प्रगती पॅनल निवडणुकीच्या रिंगणात असून शिट्टी या चिन्हावर सर्व उमेदवार असून या सर्व शिट्टी चिन्हावरील प्रगती पॅनलच्या उमेदवारांना विजयी करा असे आवाहन देखील या माध्यमातून करण्यात आले. तर ज्यात प्रामुख्याने प्रगती पॅनलच्या माध्यमातून प्रवीण वासुदेव कुमावत, भरत गुलाब देसले, धनराज अभिमान पाटील, महेंद्र बालू पाटील, संजय कुमार दगा पाटील, अविनाश सोमा बैसाने, उज्ज्वल भटू भामरे, कल्पेश रघुनाथ माडी, सुशील पोपटराव सोनवणे, भाग्यश्री कोमलसिंग सोलंकी हे सर्वसाधारण गटातून उमेदवारी करीत असून त्याचबरोबर इतर मागासवर्गीयांसाठी राखीव जागेतून सुधीर भटू भांबरे तर महिला प्रतिनिधी राखीव जागेतून गौरी प्रकाश बेहरे व मनीषा राधेश्याम सोनवणे हे उमेदवार प्रगती पॅनलच्या माध्यमातून रिंगणात असून येत्या एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या निकालात प्रगती पॅनलच निश्चित विजयी होईल असा विश्वास या ठिकाणी प्रगती पॅनलचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, उमेदवारांनी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर या प्रसंगी या ठिकाणी Chandrashekhar Patil, Arya Patil, P C Wagh, Sandeep Karad, Virendra Salve, H A Patil, Tushar Patil, S S Ayre, K R Patil, Bhimrao Waghmode, Nand Nandkumar Chaudhari, M D Gavit, Digambar Patil, Chetan Patil, Anil Kasar, Sanjay D Patil, Sachin Mali, Mukesh Pardeshi, Krishna Bharne, Dnyaneshwar Pendharkar, Sunil Petkar, Trimbak Shinde, Durgesh Borse, Uttam Desale, Lalsingh Girase, Sunil Patil, Chetan Pawar, Trilok Gundlekar, Tushar Borse, Chandrakant Pawar, Shekhar Shinde, Sandhya Borse, Jijabrao Desale, Hansraj Deore, Bharat Garte, Sharad Khairnar, D N Pawar, Nandu Baisane, Gokul Thakare, Sunil Desale, Siddharth More, K R Patil, D M Patil आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी या निवडणुकीसाठी सहकार्य करीत असून धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेत प्रगती पॅनल मोठ्या मताधिक्यांनी निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला.
जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या संदर्भात प्रचार करण्यासाठी जिल्हा परिषद मुख्यालयाला आलेलो होतो. आमची निशाणी शिट्टी आणि पॅनल प्रगती. पाच वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा लोकांसमोर ठेवलेला आहे. सभासदांनी त्याला पसंती दिलेली आहे आणि येत्या वीस तारखेला शिट्टीच्या चिन्हावर फुली मारून पॅनल विजयी करण्यासंदर्भात आम्ही आज विनंती केलेली आहे. धन्यवाद.